Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेवग्यांच्या पानांपासून मस्त अशी रेसिपी तयार करणार आहोत. अगदी चटपटीत आणि एकदम पौष्टिक अशी रेसिपी आज आपण तयार करणार आहोत. तर इथे मी शेवग्याची पानं घेतलेली आहेत. आत्ता पावसाळा असल्यामुळे ही शेवग्याची पानं जी आहेत ती मस्त अशी धुतलेली आहेत आणि चांगली पोपटी रंगाची जी पानं असतात तीच आपल्याला इथे घ्यायची आहेत. आणि अशा पद्धतीने ही पानं जी आहेत त्याचे देठ काढून टाकायचे आणि पानं चांगली सुटी सुटी करून ती आपल्याला घ्यायची आहेत. तर लक्षात ठेवायचे, कवळी पानं असतील तीच आपल्याला इथे वापरायची आहेत. शेवग्याची पानं खूप बहुगुणी असतात. अनेक आजारांवर ही शेवग्याची पानं आपल्याला उपयोगी पडतात. शेवग्याच्या पानांमध्ये vitamin A, vitamin C, potassium तसंच भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. त्यामुळे ही शेवग्याची पानं जी आहेत ती आरोग्यासाठी अतिशय चांगली असतात. ह्याचे वेगवेगळे पदार्थ तयार करून तुम्ही खाऊ शकता. तर ही पानं जी आहेत ती मी स्वच्छ करून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि चिरून घेतली आणि एक कप पानं मी घेतलेली आहेत. इथे आता आलं, लसूण आणि मिरची आपण ह्याचं वाटण तयार करणार आहोत. तर इथे मी चार मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि कोथिंबीरीचे काही देठ घेतलेले आहेत. पाणी न घालता आपण हे जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. ह्या शेवग्याच्या पानांमध्येच आपण हे घातलेलं आहे. त्यानंतर एक छोटासा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता यामध्येच दोन चमचा इथे मी ओला नारळ घेतलेला आहे. ओला नारळ नसेल तरी देखील तुम्ही ही रेसिपी तयार करून घेऊ शकता, पण ओल्या नारळामुळे खूप छान चव येते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. धणा पावडर घेतली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, पाव चमचा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि इथे अर्धा कप मी बेसन घेतलेला आहे. आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची इथे मी जास्त वापरल्यामुळे लाल तिखट वापरलेलं नाही आहे. जर तुम्हाला लाल तिखट वापरायचं असेल तर मिरची तुम्ही कमी करू शकता. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर हे मिश्रण कोरडं पडलं असं वाटत असेल तर तुम्ही ह्यामध्ये एक दोन चमचे पाणी वापरू शकता, पण इथे मला पाण्याची आवश्यकता वाटली नाही आहे. बघा, हे व्यवस्थित असं मी एकजीव करून घेतलेला आहे आणि हा घट्ट गोळा आपण इथे तयार करून घेतलेला आहे. आता ह्याचा आपण नाश्ता तयार करणार आहोत. तर इथे मी चाळणी घेतलेली आहे, चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. यानंतर ह्याचे दोन भाग करायचे आहेत आणि याचे आपल्याला रोल तयार करून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर इथे मी हा मस्त असा रोल तयार करून घेतलेला आहे. थोडासा लांबट करायचा आणि हे रोल जे आहेत ते आता आपले तयार झालेले आहेत. आता आपण ह्याला उकडून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. यावर ही चाळणी ठेवून देऊया. चाळणीवर झाकण ठेवायचं आणि ह्याला आपण उकडून घेऊया पंधरा मिनटं. मध्यम आचेवर मी ह्याला उकडून घेतलेला आहे. छान हे मस्त असे फुलून आलेले आहेत. आता चेक करून पाहूया. तर सुरी बघा क्लिअर आलेली आहे, त्यामुळे हे रोल जे आहेत ते चांगले शिजलेले आहेत. तर गॅस बंद करून ह्याला थंड करून घेऊया. इथे मी हे रोल जे आहेत ते थंड करून घेतलेले आहेत. बघा व्यवस्थित हे निघालेले आहेत. छान अशा वड्या ह्याच्या तयार होतात.
आता याला आपण कट करून घेऊया. खूप स्वादिष्ट आणि पौष्टिक असा हा नाश्ता तयार होतो. मुलांना टिफिनला देखील तुम्ही देऊ शकता किंवा जेवणासाठी तयार करू शकता किंवा स्नॅक्स म्हणून तयार करू शकता. मस्त ह्या वड्या तयार होतात, तेवढ्याच त्या चविष्ट देखील लागतात आणि पौष्टिकही आहेत. आता बघा, ही वडी जी आहे ती एकदम सॉफ्ट आहे, ओठाने देखील तोडू शकतील इतकी ही सॉफ्ट वडी तयार झालेली आहे. तर ही वडी तुम्ही अशीच खाली तर खूपच छान, अगदी मस्त टेस्ट आहे ह्याची. ह्याला तेलाची बिलकुलही गरज नाही आहे, पण तरीसुद्धा मी इथे थोडीशी फोडणी तयार करून घेते. तर इथे तीन छोटे चमचे मी तेल घातलेलं आहे, मोहरी घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे थोडंसं, त्यानंतर तीळ घातलेले आहेत अर्धा चमचा, थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली, थोडासा हिंग घातलेला आहे. अशी फोडणी तयार करून घ्यायची आणि ही फोडणी आपण ह्याला देणार आहोत. तर ह्या ज्या वड्या आहेत त्या फोडणीमध्ये आपण ठेवून देऊया. तर तुम्हाला असं चटपटीत तयार करून घ्यायचं असेल तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि बिना तेलाचं खायचं असेल तर असंच खाऊ शकता, अगदी छान लागतात. चला तर मग मस्त अशा ह्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत, एकदा जरूर ट्राय करून बघा. शेवग्याची पानं सर्वत्र उपलब्ध असतात, कुठेही तुम्ही फिरायला गेलात तरीसुद्धा तुम्हाला शेवगा रस्त्यामध्ये दिसेल. तर अशी ही स्वस्त भाजी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.